अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धन आकर्षित करण्यासाठी पैशासंदर्भात असणारे ज्या काही अडचणी आहेत ह्या अडचणी संपवण्यासाठी, धनाचे मार्ग चहूबाजूने खुले होण्यासाठी आणि मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला रात्री झोपताना करायचा आहे. बघा उपाय जो आहे तो लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि त्याच्यासोबत लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे. हा एक अंक तुम्हाला या एका ठिकाणी लिहायचा आहे. हा अंक आणि हा एक मंत्र जर तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवून झोपलात तर लक्षात ठेवा, तुमचं झोपलेलं जे नशीब आहे ना ते उजळून उठेल. तुमच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुटत जातील. घरात कितीही गरिबी असेल किंवा कितीही दरिद्रता असेल, अशी गरिबी किंवा अशी दरिद्रता जी काही केला संपत नसेल, खूप मेहनत करतोय, खूप कष्ट करतोय पण नशीब साथ देत नसेल, तरी या उपायाने तुमच्या कष्टांना, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. तुमचं जे भाग्य संपलेलं आहे किंवा तुमचं जे भाग्य बदललेलं आहे हे भाग्य कळखळून उठेल. बघा अत्यंत महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी धनप्राप्तीसाठी विशेष आहे आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. जर तुमच्या जीवनात कर्जाचा डोंगर खूप वाढलेला असेल, एक कर्ज घेण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतंय, एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतंय किंवा कितीही काही केलं तरी कर्जाचे हप्ते फिटलेच जात नाही, दिवसेंदिवस रक्कम वाढत चाललेली आहे, व्याज वाढत चाललेलं आहे, काय करावं कळत नाही, तर तुम्ही हा उपाय कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी, कर्ज संपवण्यासाठी देखील करू शकता. हा उपाय तुम्हाला कुठल्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा कुठल्याही मंगळवारी किंवा पौर्णिमेला करायचा आहे. गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा. आता उद्या मंगळवार आहे तर तुम्ही उद्याच्या दिवशी केलं तर उत्तम आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले यासाठी तुम्हाला लागणारी जी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एक 10 रुपयाची, 20 रुपयाची, 50 रुपयांची किंवा 100 रुपयांची नोट. यापैकी कुठलीही एक नोट तुम्हाला घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी नोट घ्याल ती जरा कोरी, करकरीत आणि स्वच्छ असावी. बघा नोट म्हणजे खरं तर माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आणि माता लक्ष्मी ही नेहमी स्वच्छ असावी. बऱ्याच लोकांना सवय असते पैसे ठेवत असताना ते असे चुरघळायचे आणि चुरघळून ती नोट अशी खिशात दाबायची, पर्समध्ये असेच दाबायचे. जर लक्ष्मीचा अपमान करत असाल ना, लक्ष्मी कधीच तुमच्याकडे स्थिरावणार नाही किंवा लक्ष्मी कधीच तुमच्याकडे आकर्षित राहणार नाही. त्या टिप्स मी तुम्हाला नंतर देते, सगळ्यात अगोदर उपाय सांगते. जी नोट तुम्ही घेतलेली आहे ती व्यवस्थित स्वच्छ घ्या. त्या नोटीवरती थोडंसं अत्तर स्प्रेड करा.
सुगंधी अत्तर दोनही बाजूने, आता समजा ही नोट आहे तर इकडून आणि इकडून दोनही बाजूनी सुगंधी अत्तर तुम्हाला असं थोडं स्प्रेड करायचं आहे आणि ते असं चोळायचं आहे. इतकं करून झालं की त्यानंतर हिरव्या रंगाचा, पिवळ्या रंगाचा, लाल रंगाचा, केशरी रंगाचा एक पेन तुम्हाला घ्यायचा आहे. त्या पेनाने, त्यापैकी कुठल्याही रंगाचा पेन तुम्ही घ्या, त्या पेनाने तुम्हाला त्या नोटीवरती जो अंक सांगते तो अंक लिहायचा आहे. बघा, या नोटीवरती तुम्हाला अंक लिहायचा आहे 22, लक्षात ठेवा, 22 15 27, 221527, 22 15 27. अगोदर दोन मराठीत इंग्लिश कुठल्याही अंकात तुम्ही लिहू शकता. 22 15 27 कुठल्याही कोपऱ्यातल्या ही नोट आहे, जिथे तुम्हाला लिहायची इच्छा आहे तिथे फक्त 22 15 27 हा अंक तुम्हाला लिहायचा आहे. अंक लिहून झाला की त्यानंतर 22 15 27 हा अंक लिहून तुमचा झाला की त्यानंतर त्याच्याच खाली, अगदी त्या नोटीच्याच थोडंसं खाली जिथे जागा तुम्हाला मोकळी वाटेल, ठीक आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. मंत्र आहे बघा, मंत्र व्यवस्थित ऐका. ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी. सगळ्यात आधी तुम्हाला नंबर लिहायचा आहे 22 15 27 आणि त्याच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे श्रीम ब्रिजी त्याच पेनाने, ठीक आहे. हे लिहून झालं, नंबर म्हणजे अंक लिहून झाला, मंत्र लिहून झाला की त्यानंतर एका वाटीत सुकी हळद घ्यायची. हळदीमध्ये थोडंसं चंदनाची पावडर टाकायची, यामध्ये थोडंसं अत्तर घालायचं आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध घालायचं. गाईचं नाही भेटलं, म्हशीचं पिशवीचं भेटलं तरी चालेल, पण ते उकळलेलं नाही, कच्चं दूध थोडं 2-4 थेंब त्याच्यात घालायचं आणि हे सगळं मिक्स करायचं. आता हे हळदीचं जे मिक्स झालेलं आहे ते नोटीच्या दोन्ही बाजूंनी लावायचं, या बाजूलाही लावायचं आणि या बाजूलाही लावायचं, इकडनं पण लावायचं आणि लक्षात ठेवा इकडनंही लावायचं, ठीक आहे. दोन्ही बाजूने असं स्प्रेड करून लावलं की हे एका वाटीमध्ये देवघराच्या समोर ठेवायचं. आपल्या देवघराच्या समोर जिथे श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर या प्लेटमध्ये हे ठेवून ना तिथे देवघरात ठेवून द्यायचं. त्यानंतर 22 15 27 22 15 27 22 15 27 या अंकाचा एक 5 मिनिटं चांट करायचा. तुम्हाला जो अंक मी सांगितलेला आहे तो तुमच्या नवग्रहाशी निगडीत आहे. त्याचबरोबर तुमचा शुक्रग्रह, तुमचा मंगळ आणि तुमचा गुरुग्रह हा मजबूत करणार आहे. बघा, 2 हा अंक जो आहे तो शुक्रग्रहाशी निगडीत आहे, त्यामुळे जेव्हा 22 अंक 22 म्हणजे 2 2 हा अंक तुम्ही उच्चाराल तेव्हा तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल. त्याचबरोबर 1 हा अंक जो आहे तो तुमच्या शनीशी निगडीत आहे. जेव्हा तुम्ही 1 हा अंक उच्चाराल म्हणजे 22 15, आता तिथे 1 आलेला आहे, ठीक आहे. जेव्हा 1 हा अंक तुम्ही उच्चाराल तेव्हा तुमच्या पाठी जर शनीची साडेसाती चालू असेल, शनीची काही महादशा चालू असेल तर ती कुठेतरी कमी होईल. त्यानंतर 5, 5 हा अंक गुरुचा कारक मानला जातो आणि ज्याचा गुरु मजबूत असतो तर सगळ्यांनाच माहिती असेल की त्याच्या आयुष्यात किती संकटे अडथळे तर तो सहज त्यातून तारून जातो, कारण गुरु आपल्या सोबत असतो, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आहे 27, पुन्हा 2 हा अंक आलेला आहे शुक्राशी निगडीत आणि त्याच्या पुढे आहे 7.
7 हा अंक जो आहे तो बुधग्रहाशी, गुरुग्रहाशी आणि शुक्रग्रहाशी या तीनही ग्रहांची युती करणारा 7 हा अंक आहे. जेव्हा तुम्ही हा नंबर तिथे लिहाल आणि त्याचा चांट कराल तेव्हा तुमचे नवग्रह स्थिर होतील, शांत होतील आणि तुम्हाला साथ देतील. ठीक आहे. त्याच्या खाली माता लक्ष्मीचा ब्रिजी मंत्र, श्रीम ब्रिजी मंत्र जो लक्ष्मीला आकर्षित करतो, हा मंत्र तुम्ही लिहिल्याने माता लक्ष्मी नेहमी आकर्षित राहील, माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. म्हणून तुम्हाला या नंबराचा चांट केल्यानंतर श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी हा मंत्र एक 5 मिनिटं तुम्हाला बोलायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही जी नोट आहे ती तुम्हाला थोडीशी अगदी सुकू द्या 5-10 मिनिटं. त्यानंतर काय करायचं, या नोटीची अशी घडी करायची आहे. जशी जमेल तशी करा, तर मी तुम्हाला जस्ट दाखवते. अशी या नोटीची घडी करायची आहे, जास्त बारीक पण नको, एवढी असेल अशी त्या नोटीची घडी करायची. ह्या नोटीची घडी केल्यानंतर एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा किंवा नुसता लाल रंगाचा धागा घेतला तरी चालेल आणि तो असा इथे गुंडाळायचा. एक वेळा, 2 वेळा, 3 वेळा, जेवढा तुमचा मोठा धागा असेल तेवढा गुंडाळायचा. शेवटच्या वेळेस त्याला घट्ट गाठ मारायची आणि त्याच्यानंतर ही जी नोट आहे ज्याला हळद लावलेली आहे, ज्यावरती मंत्र आणि नंबर लिहिलेला आहे, तर ही धन आकर्षित करणारी किंवा धनसिद्ध जी नोट आहे ती तुम्हाला तुमच्या झोपताना रात्री उशीत दाबून द्यायची आहे. जिथे तुम्ही झोपता, उशी घेत असेल तर उशीत, बेडशीट असेल तर बेडशीटच्या खाली, गादी असेल, जे काही तुम्ही चटई झोपत असेल त्याच्या खाली, जिथे पॉसिबल आहे तिथे फक्त डोक्याच्या खाली असली पाहिजे अशी ही नोट ठेवायची. सकाळी उठल्यानंतर ही नोट उचलायची, देवघरामध्ये ठेवून द्यायची. आपलं जे देवघर आहे तिथे सकाळी उठून ठेवायची. 5 मिनटं पुन्हा 22 15 27 या मंत्राचा चांट करायचा. श्रीम ब्रिजी हा मंत्र 5 मिनटं म्हणायचा. त्यानंतर धूप दीप सगळं त्या नोटीला दाखवायचं आणि तिथून ती नोट उचलायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची. जिथं तुमचे मंगळसूत्र, सोनं, चैन, कानातले जे तुम्ही ठेवले तर तिथे ही नोट ठेवून द्यायची. पुन्हा जेव्हा तुम्ही रात्री झोपाल तर तेव्हा ती काढायची आणि उशीखाली ठेवायची. असं सलग 21 दिवस करायचं. किती? 21 दिवस. रोज 21 दिवस रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यानंतर ती नोट आपल्या स्नान केल्यानंतर ती आंघोळ, सॉरी, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान कराल, त्यानंतर ती गादी खालून काढायची, देवघरामध्ये ठेवायची, तिची पूजा करायची, सिद्ध करायची आणि ती तिजोरीत ठेवायची. या नोटीने तुमच्या आयुष्यात तुमचे जे काही बिघडलेले नशीब असतील तर ते बदलतील. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या जीवनातील धनाचे मार्ग हे चहूबाजूने खुले होतील. अत्यंत प्रभावी उपाय आहे, आवर्जून करा. या एका उपायाने तुमच्या आर्थिक समस्या सुटतील, धनाचे मार्ग खुले होतील आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा देखील पूर्ण होतील. तर आवर्जून ही सेवा नक्की करा. लक्षात ठेवा, 21 दिवस जेव्हा पूर्ण होतील तर त्या 21व्या दिवशी ही नोट घ्यायची, तिचा धागा काढायचा नाही, काहीच नाही. धाग्यासकट असणारी ही नोट घेऊन परगावी, गावात, शेजारी पाजारी, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर जितक्याही अंतरावरती लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जायचं. तुमच्या आता प्रत्येक गावाची गावदेवी असते, प्रत्येक गावात गावदेवीचं मंदिर असतं. तुम्ही गावदेवीच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. तिथे जाऊन ही नोट त्या गावदेवीच्या चरणांजवळ ठेवली तरीही चालेल किंवा कुठल्याही माता लक्ष्मीच्या दानपेटीत तुम्ही टाकली तरीही चालेल. बघा, याने तुमचे मार्ग, बंद झालेले मार्ग फटाफट खुले होतील आणि तुमच्या इच्छाही फटाफट पूर्ण होतील. अत्यंत साधा उपाय आहे, आवर्जून करा. या उपायाने नुसतीच लक्ष्मी तुमच्याकडे येणार नाही, तर ती खळखळून येईल आणि आलेली लक्ष्मी ही नेहमीच तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. तर हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.